जिल्ह्यात खरीप हंगामाची सुधारित पीक पैसेवारी शुक्रवार दिनांक एकतीस ऑक्टोबर रोजी जाहीर करण्यात आली असून जिल्ह्यावर दुष्काळाचे गडद सावट पसरल्याचे स्पष्ट झाले आहे. जिल्ह्यातील एकूण दोन हजार शेहेचाळीस गावांची पैसेवारी पन्नास टक्क्यांपेक्षा खाली आली आहे. यावर्षी खरीप हंगामात जून ते सप्टेंबर महिन्यामध्ये झालेल्या अतिवृष्टीसह पावसामुळे शेतकऱ्यांचे मोठे नुकसान झाले. जिल्ह्यातील सर्वच महसूल मंडळामध्ये अतिवृष्टी झाल्याने जिल्ह्यात दुष्काळाच्या छायेत आहे. अशा परिस्थितीत प्रशासनाने सप्टेंबर महिन्यात जाहीर केलेली नजर अंदाज आणेवारी पन्नास पेक्षा जास्त असल्याने शेतकऱ्यांमध्ये मोठा रोष निर्माण झाला होता. शेतकऱ्यांची नाराजी लक्षात घेत आणि पिकांच्या झालेल्या नुकसानीचा आढावा घेत अखेर शुक्रवारी एकतीस ऑक्टोबर रोजी प्रशासनाने सुधारित पैसेवारी जाहीर केली. जिल्हा प्रशासनाने जाहीर केलेल्या अहवालानुसार संपूर्ण जिल्ह्यातील एकूण दोन हजार एकशे साठ गावांपैकी दोन हजार शेहेचाळीस गावांची पैसेवारी पन्नास पैशापेक्षा कमी म्हणजेच अठ्ठेचाळीस निघाली. ही पैसेवारी पन्नास टक्क्यापेक्षा खाली आल्याने प्रशासकीय नियमानुसार जिल्हा दुष्काळ सदृश परिस्थिती असल्याचे सिद्ध झाले आहे. तालुकानिहाय सुधारित पैसेवारी सर्वात कमी पैसेवारी उमरखेड तालुक्याची सत्तेचाळीस टक्के नोंदविली आहे, तर इतर तालुक्याची पैसेवारी अठ्ठेचाळीस ते एकोणपन्नास टक्क्यादरम्यान आहे. पैसेवारी पन्नास पैशापेक्षा कमी झाल्याने संबंधित गावामध्ये दुष्काळ सदृश सवलती आणि शासनाकडून मदत मिळण्याचा मार्ग मोकळा होण्याची शक्यता आहे.